श्री दत्तात्रेय कवच ब्रह्मवैवर्त पुराण दिवाकरविरचित मराठी अनुवाद. ओम श्री गणेशाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. श्री गणेशासी वंदुनी, श्री व्यासांते नमन करुनी, श्री दत्तचरणी माथा ठेवुनी, श्री दत्त कवच देतसे. श्री दत्तात्रेय कवच अंगिरस ऋषींचे वच, स्तोत्र महामंत्र साच छंदवोवी रूपहा. परमात्मा श्री दत्तात्रेय देवतायासी ध्येय, एम क्लीम बीज शक्तिमय स्वाहाकार किलक. या स्तोत्र मंत्राचा जप करिता व्हावे पूर्ण निष्पाप, दत्तप्रसाद अमाप लाभावा हा संकल्प. श्री दत्तात्रेयांचे ध्यान तेथे लागले माझे मन, संयमी ऋषी ज्याचे चरण सेविता ती निरंतर. उज्ज्वल कांती कमलापरी गुप्तपणे संचरे पृथ्वीवरी, महिष्मती नगरी जरी पावन निवास मानिती. रेवा नदी तीरी विहार करीतसे हा यतिवर, कृपा करुनी भक्तावर संकटे त्यांची निवारी. योगारूढ जो प्रसन्न वदन, त्या योगीश्वरा करीतो वंदन, त्या दत्ता श्रद्धेने प्रार्थून दत्तकवच म्हणतसे. योगीश रक्षो पूर्व दिशेसी, माधव तो आग्नेयेसी, सर्वात्मा रक्षो दक्षिणेसी, भक्तवत्सल नैऋत्य. ब्रह्मण्य तो पश्चिमेसी, दिगंबर तो वायव्येसी, सुव्रत रक्षो उत्तरेसी, भद्रदतो ईशान्य. विष्णुरक्षो अधर दिशेसी, सर्वग रक्षो सर्व दिशांसी, दत्तात्रेय रक्षो शीर्षासी, मौनीशेखर ललाट. सर्वज्ञ रक्षो भ्रूमध्यासी, दयानिधी मम नेत्रांसी, महायोगी नासिकेसी, श्रुतिप्रियतो श्रवणेंद्रिये. मनोजव रक्षो स्कंधासी, पुरुषोत्तम पार्श्वभागासी, जो वरदाता कार्तवीर्यासी, तो रक्षो कर दोन्ही. अघसंहारी रक्षी नखांसी, भयापह रक्षो कुक्षिंसी, नारायणात्मक वक्षांसी, स्तनांसी ही मम रक्षो. सर्व लोकांचा नियामक मम पृष्ठासी होवो रक्षक, अच्युत होवो उदर रक्षक, महात्मक रक्षो नाभिते. अत्रिपुत्र रक्षो कटीसी, शाश्वत रक्षो पोटऱ्यांसी, नग्नवेशधर गुह्यासी, परात्पर करो रक्षण.
त्रिकालज्ञ रक्षो अंकासी शंकर तो मम जाणूनसी मायाजीत तो जंघांसी रक्षण करो सर्वदा. स्वयंप्रभु तो गोप्यांसी सदा भोगी तो चरणांसी सदा योगी करांगुलीसी सर्व शरीर रक्षो हे. त्रिकालज्ञ रक्षो देहासी सर्व रक्षो रोमा रोमांसी ऐसे रक्षो सर्वथा मजसी दत्तात्रेय भगवान. भगवान दत्तांसी नमन सर्व लोक ज्या करीती वंदन सर्वांचे जो करी नियमन सर्वतंत्रे ज्यापासुनी सर्व कामना सफल करीत सर्व विद्या पारंगत सर्व योगींद्र शरण येत मुनींद्र ही जयाला. सर्व भक्तांचे करी रक्षण ब्रह्मचर्य व्रत करी धारण मायागूढ ज्यांचे संचरण विलक्षण भासतसे. की हा उन्मत जाहला अथवा वाचे विना जन्मला की बधिर की भोळा लोकाचार न मानी. नग्नपणे करी संचार ऐसा जो गुरु खरोखर वंदन त्याचिया चरणावर नमन हे फिर फिरुनी. भगवान दत्तात्रेयासी वंदन त्या मुनिपतीसी अभयदाता देवांसी राक्षसांचा नाशक निवारण करी उपद्रवांचे दुष्टमंत्र तंत्रयंत्राचे उच्चाटन करी दुष्टग्रहांचे सर्व रोग नष्ट करी. ओम ह्रीं क्रौं क्षौं क्रूं हौं हुं श्रीं मंत्रबीज रूप सूक्ष्म म्हणून मी वंदितो. ओम नमो भगवंता कार्तवीर्याचा उद्धार करता रेवा नदी जळी खेळता धन्य दर्शन पावती. माहिष्मती नगरांत निवास जो सदा करीत अनुसयेचा असे सूत अत्रिनयना सुख देई. जो क्षणामात्रे करुण तिन्ही लोकी करी भ्रमण यमनियम संपन्न दत्तात्रेय तो रक्षक. निवारी ब्रह्म राक्षसांते भूतप्रेत वेताळांते पिशाच शाकिनी डाकिनी ते पूतनादी ग्रहांदिका. आश्रितांचे दुःख हरण संकट पीडा करी हरण दत्तात्रेय तो भगवान नमन माझे साष्टांगी. एकदाही करिता स्मरण सन्निध उभा करी रक्षण दत्तात्रेय योगीश चरण तयाचे मी वंदितो. सर्व कार्ये मम साधोत रक्षण करी करिहित हुं फट स्वाहा उच्चारित कवच संपूर्ण करीतसे.
हे कवच स्वीकारावे, श्रद्धेने नरे ऐकावे, लिहुनी धारण करावे संपुटात अंगावरी. नित्ययाचे करिता पठन, सर्व कार्ये साधिती पूर्ण, सर्वत्र विजय पाऊन यशथोर मेळवी. संकट येता राजद्वारी, भयंकर वा संगरी, अराजक देशभरी, तरी ती नच बाधती. नौका बुडता प्रवाहात, प्राणभय मोठे उपस्थित, चोर सर्वस्व लुटीत, अग्निभय वा उपजे. ऐसी येता संकटे, कवच रक्षण करी नेटे, व्याघ्रसिंहादिक उठे, जीवावरी श्वापद. लांडगे विषारी उरग, अरण्यात वा लागे आग, सापडेना कोठे मार्ग, निबिडवनी चुकोनी. तरी निर्भय राही गिरी कुहरी, ब्रह्मराक्षसही काय करी, गंधर्व भूत यक्ष सत्वरी, उडवूनी देई कवच हे. दुष्टग्रह वाडाकिनी, शाकिनी पिशाचे येऊनी, त्रास देता कवच पठनी, पीडा त्यांसी टळेल. निपुत्रिकासी पुत्रलाभ, निर्धनासी धनलाभ, विद्यार्थ्यासी विद्यालाभ, मोक्षलाभे साधका. रोगी सुटे रोगापासुनी, अपस्मार क्षयव्याधीतुनी, बंदी सुटे बंधनातुनी, कवच प्रभावे सुख मिळे. एक दोन तीन दिवस, चार दिवस वा विशेष, पक्ष अथवा पूर्णमास, ज्वर असा येतसे. मस्तकी उठ तसे शूळ, शीतबाधा उष्णज्वाळ, वायुविकार ही सबळ, दूर होय कवचाने. कवच पठने सत्वरी, सरस्वती कृपा करी, विवादी प्रतिपक्षावरी, विजय तो लाभेल. सर्व ग्रह अनुकूल, संपत्ती मिळे विपुल, सकल कामना सफल, दत्तप्रसादे होतील. ऐसे श्री दत्तकवच, अंगिरस मुनींचे सत्यवच, ब्रह्मवैवर्त पुराण साच, मंत्रयुक्त संस्कृत. तयाची बहुजनांसाठी, ओवी रचियली मराठी, दिवाकर कविचित्ती, प्रकटली सुलभपणे. विनयाने दत्तचरणी, नम्र होऊनी प्रतिदिनी, म्हणता इष्ट फल मिळुनी, धन्य होय गुरुभक्त. श्री दत्तकवच संपूर्ण. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.